चंदगडच्या चंद्रसेन मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव उत्साहात. शेकडो वर्षाची परंपरा जपणाऱ्या दीपोत्सवात नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. महाआरतीच्या मंत्रोच्चाराने चंद्रसेन मंदिर परिसर भक्तिभावाने दुमदुमला.
चंदगड येथील ऐतिहासिक चंद्रसेन मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पारंपरिक दीपोत्सवाचा सोहळा मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित या दीपोत्सवात शेकडो नागरिकांनी सहभाग घेत मंदिर परिसर हजारो दिव्यांच्या प्रकाशानं उजळून निघाला. दीपोत्सवानंतर झालेल्या महाआरतीत शेकडो भक्तांनी उपस्थित राहून मंत्रोच्चार आणि घंटानादात भावपूर्ण वातावरण निर्माण केलं. संपूर्ण परिसरात हर हर महादेव आणि जय श्रीरामच्या घोषणांनी दुमदुमणारा हा क्षण भक्तांसाठी अविस्मरणीय ठरला. या दीपोत्सवाला शेकडो वर्षाची परंपरा लाभलेली असून त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक महिन्यातील शेवटची पौर्णिमा म्हणून धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंनी त्रिपुरासुराचा संहार करून देवांना मुक्त केलं अशी पौराणिक श्रद्धा आहे. त्यामुळंच या दिवसाला प्रकाशाचा उत्सव म्हणून ओळखलं जातं. दिव्यांच्या तेजातून अंधारावर विजय, सत्याचा जय आणि धर्माचा प्रसार याचा संदेश या सोहळ्यातून दिला जातो. त्रिपुरारी पौर्णिमेचा दीपोत्सव हा केवळ धार्मिक विधी नसून सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि सकारात्मकतेचा उत्सव मानला जातो. गावातील सर्व समाज घटकांनी एकत्र येऊन या प्रकाश उत्सवात सहभागी होत एकतेचा संदेश दिला. दिव्यांच्या उजेडात अंधार नाहीसा होत समाजात आशेचा, सौहार्दाचा दीप प्रज्वलित झाला. या सोहळ्याला रमेश देसाई, संतोष गावडे, दीपक वडेर, विवेक सबनीस, भास्कर कामत आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रसेन मंदिरातील हा दीपोत्सव केवळ धार्मिकच नव्हे तर चंदगडच्या सांस्कृतिक परंपरेचा उज्ज्वल दीप ठरला. प्रकाश, श्रद्धा आणि भक्तीचा संगम असलेल्या या सोहळ्यानं सर्वांच्या अंतःकरणात अंधारावर विजय आणि समाजातील ऐक्याचा दीप प्रज्वलित केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.